मला बरे नाही आहो दादा माझं काम आहे म्हणून मी उलट तुमच्याकडे फोन केला आहे काय मला नाही नाही समजायचं काहीच नाही मी उलट म्हणलं तुम्ही काहीतरी यातनं मार्ग काढाल म्हणून फोन केला माझा काय संबंध आहे हा तू उद्या जाऊन बिरशील तुमचे बंधू तुमचे बंधू आहेत म्हणून मी बोलतो का कोणी तुला जर तिने काय चुकीचं केलं असेल किंवा तू तिच्यावर काय चुकीचं केलं असेल तर ती तुझ्यावर ऍक्शन घेतील हो तेन ना त्यांनी माझ्यावर घेऊन माझं एक कर्तव्य होतं तुम्हाला एक लहान भाऊ म्हणून सांग ना तुमचा संबंध नाही म्हणत किती छान आहे ती मला माहिती आहे ना बरं ठीक आहे ओके तू किती छान आहे मला माहित नाही का हॅलो हॅलो हा दादा किती छान आहे ती माहिती नाही का मला दादा आता बोलण्यात हे नाहीये मी तुम्हाला तुम्हाला सांगणं माहीत नाही मला मी काही कोणाच धोका दिलेला नाही दादा हा मला डोके दिलेले आहेत उलट मला धोके दिलेले आहेत उलट नाही मला माहिती नाही का तुम्हाला सांगायला हा ठीक आहे दादा नको शब्द आहे मी नाही तुमचं का मी तुम्हाला काहीच बोललेलं नाही मग मी तुम्हाला एवढंच म्हणलं तुम्ही तू तुझे अवका तित्रहा मी आहे मी बाहेर नाही राहते दादा मी अवकातीच आहे म्हणून फोन केला नाही तर फोन केला असता का तू काय भेटा धमकीचा काय संबंध आहे जमकीचा काय संबंध आहे आहे काय संबंध म्हणून फोन केलाय तुम्हाला तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय मला सांगा पहिल्यांदा तर शिवाय देऊ नका दादा तुम्ही तुम्हाला रिस्पेक्टफुली मी बोलतोय दादा तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्हाला मी फोन केला तुम्ही सुद्धा आधी मिटिंगला होते एक दोन बिझनेस मिटिंगला तुम्हाला व्यवहार करायच्या आधी बोललास का व्यवहार करायच्या आधी तुम्हाला व्यवहार माहिती दादा मला काय समजायला माहित असायचं बरं न सुद्धा माहिती तुमचा भाऊ आहे म्हणून माझं काम होतं तुम्हाला सांगणं मला कसं माहिती तुमचा भाऊ आहे म्हणून माझं काम होतं दादा तुम्हाला सांग बरं पण मला माहित कसं काय म्हणू शकतो तुम्हाला व्यवहार माहिती आहे म्हणून आता तुमचा भाऊ आहे तुम्हाला तुमच्या भावाचे व्यवहार माहित नाही तुला माहित आहे तुझ्या भावाचं सगळं हा जाऊ दे आता काय हा तू कशामुळे मला फोन केला कशामुळे तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्हाला तुमचा ना तू कुणाच्या केलास हा एकदम मिसार ना तू दादा हे बघा तुम्ही तुम्ही एक रिस्पेक्टिव्ह पर्सन आहे तुम्ही शिवाय देऊ नका पहिल्यांदा तर बरं का तुम्ही तुम्ही एक पर्सन तुमच्या तुमच्यासाठी खिशात आम्ही काय धावपळ केली आम्हाला माहिती आहे दिलंस का काय तुम्ही तुला तुम दे म्हणलं का तुम्ही दे म्हणलं का नाही दे म्हणलं का तू बाहेर नंतर काय तुम्हाला माहित तुम्हाला माहित ना का व्यवहार काय तू काय बिऊ दे माहितच नाहीत का व्यवहार काहीच अरे काय संबंध तूच बोलायचं रे दादा तुम्ही शिव्या देऊ नका पहिल्यांदा तुम्हाला काय बोललोय मी तुम्हाला काय बोल तुम्हाला काय बोललोय तुम्ही दादा शिव्या देऊ नका तुम्ही तेच म्हणतोय तुम्हाला शिव्या देऊ नका दादा काहीच चुकीचं बोललो नाही मी एवढंच तुम्हाला बोललोय हा तुझा संबंध काय मला फोन करायचा सांग ना बर ठीक आहे काय संबंध आहे फोन तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केला बर ठीक आहे तुमचा मला काय शिवाय द्यायचा मला शिवाय काय संबंध आहे मला तू काय बोलतो तुम्हाला मला माहिती आहे काय बोलतो मला ब्लॅकमेल करतो का काय काय ब्लॅकमेल करतोय मी तुम्हाला एक प्लॉट दोघं जणांना विकलाय त्यानिमित्त काय ब्लॅकमेल करतो फोन एक प्लॉट ब्लॅक एक प्लॉट प्लॉटाला विकल्यावरती उद्याच्या ही जर गोष्ट समोर आली तर मला म्हणून फोन बाकी काय विचार लागला बरं ठीक आहे करतो नमस्कार बरं ठीक आहे करतो काय करायचं मी चांगल्या चांगल्या हिशोबाने फोन केला हॅलो काय संबंध तुझा मला फोन करायचा संबंध नाहीये का बोलायची काय चुकीच नाही तुमची भाषा बोलायची कोणाला बी तुम्ही ऐकवा तुमची भाषा चुकीची बोलायची दादा तुमची भाषा चुकता आहे तुम्ही बोलायला तुम्हाला आजपर्यंत आम्ही रिस्पेक्ट पोलीस बोललेलो आहे काही चुकीचं बोललेलं नाही आम्ही तुम्हाला काही चुकीचं बोललेलं नाही आजपर्यंत काय घालून गेलोय कुठं कुठ गेलो नाही घालून कुठं गेलो नाही दादा घालून जाऊन विचारू कुठं गेलं ते नाही नाही बाकी मला बाकीचं काही घेण देण नाहीये ठीक आहे मला आता या विषयावर बोलायचं नाही ठीक आहे बघू आपण काय या विषयावर बोलायचंच नाही दादा मला फोन केला उद्या तुम्ही मला सांगायचं होतं दिनेश एकदा तरी तू मला सांगायचं होतं म्हणायचं होतं तुम्ही एकदा तरी अरे तुझं तुला तुला वाटतं ना चुकीचं केलंय हा त्याला तू चुकीचं केलं वाटत असेल ती बघ केलं चुकीची केलं वाटत आहे मग एवढंच म्हणायचं होतं वेद्यायची काय गरज आहे काय बघणार आहेस का सुपारी देतोस काय पुन्हा ते काय तुम्ही सुपारी देता काय माझी तुम्ही शिव्या देताय तुम्ही सुपारी देतात काय माझी हा काय करतो धमकी देतो का मारा? मी नाही तुम्ही धमकी देताय दादा तुम्ही देत आहे धमकी हा तुम्ही देत आहे तुम्ही एक पण शब्द चुकीचा असेल ना बघा तुम्ही एक नाही गोष्ट रेकॉर्ड होती नाही नाही एक नाही गोष्ट रेकॉर्ड होती ते पूर्णपणे अख्खं रेकॉर्डिंग महाराष्ट्र ऐकल ऐका संबंध तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय तुमचा भाऊ आहे म्हणून मी फोन केला तुमचा भाऊ आहे भावाने थांब थांब जरा आता काय त्यांचा व्यवहार किती वर्ष झालं चालू आहे नाही माझा त्यांचा व्यवहार जर किती वर्ष झालं सगळं माहिती आहे तुम्हाला तर तुम्ही काय करायला लागले माहिती आणून झटकायला लागलेत मी मी उलट मोठा भाऊ म्हणून तुम्हाला सांगाय गेलो तुम्ही माझी आई माय काढायला लागलेत पार्सल भाऊ बोलवून तिथं मारून टाका ना मी मारून टाका काय विषय नाही नाही ना, मारून टाका मला शिव्या देऊ नका कुत्र्याच्या आवळा हा मी कुत्र्याच्या आवळा जिगर आहे तुम्ही तुम्ही मारून टाका ना तुम्ही म्हणता ना मारून टाकी नरड दाबीन तुझे नीच माणूस बघितला नाही काय नीच नाही कोण नीच आता सगळे धाराशिवला महाराष्ट्राला कळल राव द्या मरु द्या काय काय तुम्ही शिव्या कशाला देताय मग नाही ना तू काय तुम्ही शिव्या कशाला देताय मला एवढं सांगा तुम्ही शिव्या कशाला देताय मला आधी तुम्ही शिव्या कशाला देताय हा तू काय म्हणलं तुम्ही शिवाय कशाला देत आहे तुम्हाला नीच ना म्हणतो नाही नाही ना, तुम्ही शिवाय कशाला देत आहे मग तू नीच तू कशा मला फोन लावला सांग ना मला कशामुळे म्हणजे तुमचा भाऊ आहे आमच्या जिल्ह्यात एक खासदार आहे त्यांच्या भावात आता असं झालंय तुम्हाला फोन लावायचं नाही का आम्ही काय झालंय काय झालंय एक प्लॉट दोघा जणांना विकलाय ह्याच्यावरती सगळीकडे आता सगळीकडे कुणी जयदानी विकलाय जयदानी विकलाय कुणाच्या नावावर होता प्लॉट जयदादाच्या नावावर होता विकला अगोदर विकला पूर्णपणे विकत घेतला तो प्लॉट त्याच्यावरती ऐका फक्त समजून घ्या विषय काय तो अडीच कोटी रुपये लोन काढलं दादांनी त्यांच्या प्लॉट वरती माझ्या नावाने आणि तोच प्लॉट बँकेची एनओसी न घेता लोकांना विकलाय कुणी जय दादानी लोन कुणी काढलं लोन माझ्या नावावर काढलं पण प्लॉट त्यांचा होता बँके कुणाचा बँक दादांचा प्लॉट होता त्यांच्यावरती लोन काढलं ते पण लोन ऐकायला उत्तर दे दादा एकच मिनिट फक्त पूर्ण समजून घेऊन पूर्ण घेतलं दादा ते लोन एका मिनिट हो एका मिनिटात एका मिनिटात तेच म्हणतोय तुम्ही समजून घेत नाहीत फक्त शिवाय द्या समजून घ्या दादा एक मिनिट फक्त विषय असा आहे